बोल, नाव सांगा.
रेखा बाळू खंडागळे, राहणार नागनाथ गल्ली.
बरं, काय त्रास होता?
गुडघे दुखणं, सूज येणं, चमक होती जास्त. हां, फिरायला येत नव्हतं, बसता उठता येत नव्हतं. मग आता चांगला फरक आहे.
कधीपासून होता तुम्हाला हा त्रास?
2 वर्ष झाली.
बरं.
आता ह्या 6 महिन्यात जास्त त्रास व्हायला लागला.
बरं.
अगोदरपासून होता, पण थोडा थोडा होता. आता 6 महिने झाले जास्त होते.
आणि आता म्हणजे माझ्याकडे आलं तेव्हा काय काय त्रास होत होता?
धाप लागत होती, चालता येत नव्हतं लांब. असं बसायला उठायला घोटे गुडघे सुजत होते जास्त.
हो.
वजन भरपूर होतं.
किती, 115 किलो होतं ना?
हां, सुरुवात 115 होती, आता 108 झालं.
किती दिवसात झालं हे सगळं?
एका महिन्यात. एक महिना झाला.
एका महिन्यात. आपण तुम्हाला आठवड्याचं औषध दिलं.
हां.
आणि दुखणं किती कमी आधीपेक्षा आता?
100मधलं 50% कमी आलं.
50% म्हणजे आता तुमच्या तुम्ही सगळं हालचाल करू शकता.
हां.
म्हणजे आधी तुम्हाला घरचं काम करायला अवघड व्हायचं.
हां, येत होतच नव्हतं ना, उठताच येत नव्हतं. स्वयंपाकावरनं उठलं उठता येत नव्हतं, असं सरकून बसावं लागत होतं.
आणि आता किती लांब फिरून येताय तुम्ही?
हां, आता ते 5 किलोमीटर होतं येता जाता.
अरे वा, छान. चांगलं वाटलं औषधं?
हां हां.
Thank you.